Palghar जिल्ह्यातल्या Jawhar तालुक्यामधल्या वाळवंडा इथले सुप्रसिद्ध लोककलाकार तारपावादक Bhiklya Dhinda यांची palghar जिल्हा परिषदेचे ब्रँड ॲम्बेसेडर म्हणून निवड करण्यात आली आहे. मंगळवारी जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेमध्ये जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रकाश निकम यांच्या हस्ते Bhiklya Dhinda यांना जिल्हा परिषदेचे ब्रँड ॲम्बेसेडर म्हणून गौरविण्यात आलं. धिंडा यांची तिसरी पिढी ही लोककला जोपासत असून त्यांना केंद्र आणि राज्य स्तरावर अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आलं आहे. संगीत नाटक अकादमी गौरव अमृत पुरस्कार, महाराष्ट्र शासनाचा राज्य सांस्कृतिक पुरस्कार, आझादी का अमृत महोत्सव पुरस्कार आणि palghar भूषण या आणि यासारख्या अनेक पुरस्कारांनी धिंडा यांना सन्मानित करण्यात आलं आहे. माझा अनेक स्तरावर सन्मान झाला आहे, पण जिल्हा परिषदेने केलेल्या या सन्मानामुळे मला अधिक जगण्याचं बळ दिलं आहे. यासाठी मी अध्यक्ष प्रकाश निकम आणि जिल्हा परिषदेचा आभारी आहे, असं मत यावेळी तारपा वादक Bhiklya Dhinda यांनी व्यक्त केलं.